आजकालच्या मुलीच्या घरच्यांना घरच्यांची अपेक्षा अशी असते, मुलगा मोठ्या पदावर असला पाहिजे, त्याला खूप मोठी पगार असली पाहिजे, बरं, आणि त्याला शेत पण असायला हवं, बरं, थोडी थोडकी नाही, दहा पंधरा एकर पाहिजे शेती, बरं. तुमच्या पोरीला शेतातलं काम येतं का? नाही नाही, आमच्या पोरीला शेतातलं काम येत नाही, अजिबात येत नाही. मग कशाला पाहिजे तेवढी पंधरा एकर शेती, नुसती माती खायला काय? हा नाही तर काय, बरोबर ना? सगळं हवंय पण शेतात जायचं नाही, हे बरोबर वाटतं का तुम्हाला? बघा, पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.